हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. ही अशी बघा ताजी ताजी भाजी मी नीट करून घेतली आहे. हे असं पीठ सगळं मिक्स करून घेतले. आता मी तुम्हाला हे पुढं सगळं व्यवस्थित सांगणार आहे, पण आधी बघून घ्या. आपण हे 4 ते 5 माणसांसाठी पराठे बनतील इतपत ही भाजी घेतली आहे मी आणि पीठ पण तेवढंच घेतलं आहे. पिठाचा अंदाज कसा घ्यायचा आहे, जर 4 वाटी आपण गव्हाचं पीठ घेत असेल तर आपल्याला 1.5 ते 1.75 वाटी डाळीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन्ही पीठ व्यवस्थित चाळून वगैरे घ्यायचे आहे. तर सगळ्यात पहिला मी जी नीट केलेली भाजी होती ना ती थोडीशी बारीक चिरून घ्यायची आपल्याला. आहे अशी भाजी टाकली की ते सगळीकडे व्यवस्थित होत नाही मिक्स, त्यामुळे आपण ही भाजी चिरून घ्यायची. आणि जे पीठ आपण घेतलं आहे ना त्याच्यामध्ये हे सगळं आपण चिरलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता बघा मी भाजी कशी चिरत आहे. आपल्याला खूप मोठी मोठी भाजी चिरायची नाही आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची. पहिला नीट करायची, धुवून घ्यायची आणि मग आपण त्याच्यामध्ये चिरून मिक्स करायचे. जेणेकरून आपण चिरून जर भाजी धुतली ना तर त्याच्यामधला सगळा रस निघून जातो, म्हणून धुवून नेहमी चिरावी भाजी. आता हे सगळी भाजी आपण पिठामध्ये टाकणार आहोत. मग अशी ताजी आणि फ्रेश भाजी असेल ना तर ती खूप छान होते आणि आपल्याला बनवायलाही खूप छान वाटतं आणि पराठेही टेस्टी होतात. आता ही भाजी मिक्स करून घेऊयात आपण. बघा ही ज्यावेळेस आपण एकदम म्हणजे एकदम फ्रेश भाजी असते आणि ती जर आपण चिरली ना तर त्याची पाने अशी व्यवस्थित म्हणजे आपल्याला कोमजल्यासारखं किंवा असं रस निसल्यासारखं दिसतात. पण जर आपली शिळी भाजी असेल ना तर त्याला इतका फरक नाही पडत चिरल्यानंतर, पण फ्रेश भाजी चिरल्यानंतर ना त्याचे पानं असे थोडेसे वेगळे होतात. आता बघूयात आपण, ह्याच्यामध्ये मी सगळी भाजी टाकून घेतली आहे पिठामध्ये. आता मी तुम्हाला पिठाचं प्रमाण सांगितले की 4 वाटी गव्हाचं पीठ असेल तर 1.5 ते 1.75 वाटी आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे, थोडी एकदम थोडीशी म्हणजे एकदम थोडी कस्तुरी मेथी हे मिक्स करून घेतले, थोडासा ओवा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना 3 छोटे छोटे चमचे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. ते तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे. बघा हे असं उकळी फुटल्यासारखं आणि बरोबर ते ना भाजीवरती ते तेल ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून नाही का भाजी अशी मऊ होते आणि भाजीला चांगला असा थोडासा तडका दिल्यासारखं होतं. त्यामुळं हे गरम केलेलं तेल भाजीवरती ओतून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण थोडंसं पहिला मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये हळूहळू पाणी घालून मळून घेणार आहोत. पण तेल घातल्यानंतर ना ते तेल सगळीकडे लागण्यासाठी आधी आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच पाणी ॲड करायचं आहे. डायरेक्ट पाणी ॲड करायचं नाही. जे ओतलेलं तेल असतं भाजीवरती ते भाजी सगळ्या पिठाला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हळूहळू पाणी घालून आपल्याला जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही या ह्याच्यावरती आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. बघा आता मी हे पीठ मळून घेते. पाणी नॉर्मलच यूज करायचं आहे, गरम वगैरे काही नाही. हे असं पीठ मळून होतं. मग ह्याचे छोटेसे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि ह्याला थोडंसं नाही का व्यवस्थित हे वाटण्यासाठी वरून अजून पीठ मळून झाल्यावर एक थोडंसं अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हाताला चिपकणार नाही. एक छोटासा गोळा घेतला. आता त्याची मस्त चपातीसारखी मी लाटून घेणार आहे. अशी घडीवाली चपाती जशी असते ना तशी करून घ्यायची. डायरेक्ट लाटला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण घडी करून केलेली चपाती ही बेस्ट होते. जशी तसाच पराठाही मऊ होईल त्याच्यासाठी आपण घडी करून बनवून घ्यायचे.
आता जर तुम्हाला घडी तशी जमत नसेल तर तुम्ही प्लेन लाटलं तरी चालेल किंवा असं केलं तरी पण चालेल किंवा डबल घडी नुसती नॉर्मल केली तरी पण चालते. हा असा पराठा पाहिजे तेवढा आपल्याला पातळही करता येतो आणि सगळ्यात महत्त्वाचा, कितीही पातळ तुम्ही लाटलात तर तो पराठा कडक बनत नाही, मऊच बनतो. हा त्याचा एक प्लस पॉईंट आहे. हा असा बघा माझा पराठा लाटून झाला आहे. आता आपण ह्याला मस्तपैकी ना तेल टाकून किंवा तूप टाकून आपण भाजून घेऊयात. तुम्हाला तूप पाहिजे असेल तर तुम्ही तूप लावून भाजून घेऊ शकता किंवा तेलानेही भाजून घेऊ शकता. कसंही आपण काहीही केलं तरी हा पराठा कडक होत नाही, मऊ राहतो. ट्रॅव्हलिंगमध्ये तर अतिउत्तम आहे आणि लहान मुलांसाठी तर खूप छान आहे. बघा जास्त फुगत नाही, आपल्या चपात्यासारखे नाही बनणार, कारण आपल्या त्याच्यामध्ये जे मेथीचे देठ असतात ना त्याच्यामधून हवा जाते, त्यामुळे तो फुगत नाही. पण असा असा जरी बनला ना तरी आपण खाताना हा मऊच असतो असा, त्यामुळं खूप छान बनतो. बघा हा असा पराठा तयार झाला आहे. एकदम छोटी आणि लहानशी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.